Jay Chaudhary creator मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भाग 1 मध्ये आपण पाहिलं की मराठा साम्राज्याच्या आस्थाचे बीजे पेशव्यांच्या अस्थिर नेतृत्वात आणि सामाजिक विषमतेत कशी दडली होती. पण या कमजोर धमन्यांमध्ये विष भरणारी एक शक्ती होती, ती म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी. आज आपण या धूर्त आणि वर्चस्ववादी शक्तीचा महाराष्ट्रातील प्रवेश, त्यांचे वाढते राजकीय आणि लष्करी हस्तक्षेप, पुण्यात स्थापन झालेल्या रेसिडेन्सी आणि पेशव्यांशी वाढलेला अटळ संघर्ष कसा होता हे सविस्तर पाहणार आहोत. हा इतिहास केवळ वाचनाचा नाही, तर त्यातील धडे आत्मसात करण्याचा आहे. तर चला सुरू करूया इतिहास आणि अस्मिता या मालिकेतील भाग 2. वर्चस्वासाठी चाललेली धूर्त खेळी. व्यापारी बनून आले, शासक बनून राहिले, ब्रिटिशांचे धोरण. 17व्या शतकात केवळ व्यापारासाठी आलेले ब्रिटिश 18व्या शतकाच्या मध्यावर भारताच्या भाग्यविधाते बनण्याच्या स्वप्नात रंगले होते. त्यांचे डोळे होते भारताच्या राजकीय दुर्बलतेवर. त्यांना स्पष्ट दिसत होते की पानिपतनंतर मराठा सत्ता विभाजित झाली आहे. त्याचा एक रणनैतिक मंत्र होता, फोडा फोडी करा आणि त्यांच्यावर राज्य करा. ब्रिटिशांनी मराठा सरदार शिंदे, होळकर, गायकवाड यांना एकमेकांविरुद्ध उभे केले आणि त्यांना मदत करण्याच्या नावाखाली त्यांच्या राजकारणात आणि दरबारात थेट हस्तक्षेप सुरू केला. मराठ्यांच्याच शक्तीचा उपयोग मराठ्यांविरुद्ध करण्याची ही धूर्त खेळी होती. महाराष्ट्रातील वाढता राजकीय आणि लष्करी हस्तक्षेप. ब्रिटिशांनी आपले वर्चस्व वाढवण्यासाठी दोन तीक्ष्ण हत्यारे वापरली, कायदेशीर करार आणि लष्करी बळ. त्यांनी मराठा सरदारांशी अनेक तह केले. हे तह वरवर मैत्रीचे वाटले तरी ते मराठ्यांचे स्वातंत्र्य हळूहळू हिरावून घेत होते. याच्यासोबतच त्यांनी आपले लष्करी तळ महाराष्ट्रात भक्कम केले. या सैन्यात त्यांनी स्थानिक तरुणांना मोठ्या प्रमाणात भरती केले. विशेषतः पेशवाईत ज्यांना सन्मान नाकारला गेला होता त्या महार आणि इतर समाजातील तरुणांना त्यांनी शस्त्रे आणि प्रतिष्ठा दिली.
हा लष्करी हस्तक्षेप ब्रिटिशांना स्थानिक शक्ती बनवत होता आणि मराठ्यांसाठी हा असान्य धोका होता. पुण्यातील रेसिडेन्सी सत्तेचे दुसरे केंद्र. पेशव्यांची राजधानी पुणे. या पुण्यात ब्रिटिशांनी वसईच्या तहानंतर 1802 आपली रेसिडेन्सी स्थापन केली. ही केवळ एक इमारत नव्हती, तर ती पुण्यातील सत्तेचे दुसरे केंद्र होती. दबावतंत्र. ब्रिटिश प्रतिनिधी पेशव्यांच्या दरबारात सतत उपस्थित राहत असे. त्यांचे मुख्य काम दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या प्रत्येक निर्णयावर बारीक नजर ठेवणे आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी दबाव टाकणे हे होते. स्वातंत्र्याचा संकोच. यामुळे बाजीराव पेशवे केवळ नामधारी प्रमुख राहिले. त्यांना कोणतेही मोठे धोरणात्मक पाऊल उचलता येत नव्हते. या रेसिडेन्सीमुळे पेशव्यांचे राजकीय स्वातंत्र्य पूर्णपणे संपुष्टात आले होते. पेशव्यांशी वाढता संघर्ष, पराभवाची अटळता. हा दबाव आणि अपमान बाजीराव पेशव्यांना जास्त काळ सहन झाला नाही. त्यांना आपल्या गमावलेल्या सन्मानाची आणि राजकीय नियंत्रणाची जाणीव झाली. त्यांनी मराठा सरदारांना एकत्र करून ब्रिटिशांना हकलवून देण्यासाठी अंतिम संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. 1817मध्ये त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारले. हा संघर्ष म्हणजे स्वाभिमान आणि वर्चस्व यांच्यातील शेवटची लढाई होती. मात्र ब्रिटिशांची लष्करी सुसज्जता आणि मराठा सैन्यातील विभाजन यामुळे हा संघर्ष अटळ पराभवाकडे नेत होता. आणि याच संघर्षाचा स्फोटक भाग म्हणजे भीमा कोरेगावची लढाई होय. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे महाराष्ट्रातील आगमन हे सिद्ध करते की कोणत्याही मोठ्या साम्राज्याचा नाश हा केवळ बाहेरील शक्तीमुळे होत नाही, तर तो आपल्यातल्या दुर्बलतेमुळे होतो. पेशव्यांनी जेव्हा जातीय अहंकारात गुरफटून समाजातील एका शूर आणि लढवय्या वर्गाला म्हणजेच महार समाजाला अपमानित केले, तेव्हा त्याच वर्गाने स्वाभिमानासाठी परकीय शक्तीचे म्हणजे ब्रिटिश साम्राज्याचे शस्त्र हाती घेतले. हा इतिहास आपल्याला एक ज्वलंत धडा देतो. विभाजन हा शाप आहे.
समाज प्रबोधनाचा विषय. विषय धडा भिंतीवरचा, राष्ट्रीय सुरक्षेसाठी सामाजिक समता हेच सर्वात मोठे कवच. jay chaudhary creatorच्या माध्यमातून आपण या कार्यक्रमाद्वारे समाजाला दोन महत्त्वपूर्ण संदेश देऊ. एक, सामाजिक न्याय. हा केवळ नैतिक विषय नाही, तो राष्ट्रीय सुरक्षेचा पाया आहे. जेव्हा देशातील सर्व समाज एकसंध नसतात, तेव्हा बाह्य शत्रू त्या विभाजनाचा वापर करून देशाला दुर्बळ करतात, जसे ब्रिटिशांनी केले. दोन, वर्चस्ववादाचा धोका. पेशव्यांनी केलेला जातीय वर्चस्ववाद आणि ब्रिटिशांनी केलेला राजकीय वर्चस्ववाद या दोन्हीमुळे साम्राज्य लयाला गेले. आजच्या काळात जाती धर्माच्या नावावर सुरू असलेला भेदभाव हा त्याच विभाजनाचा शाप आहे. आव्हान. चला, भीमा कोरेगावच्या धड्यातून शिकूया, एकजुटीने उभे राहूया, सामाजिक समतेला सर्वात मोठे शस्त्र मानूया आणि एक अखंड आणि शक्तिशाली भारत निर्माण करूया. पुढील भागात आपण पाहूया विषम लढाईसाठी सैन्याची नेमकी रचना कशी होती आणि त्यांना कोणती शस्त्र मिळाली होती. भेटूया लवकरच. मित्रांनो, आतापर्यंत आपण मला ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक भाग आपणास सर्वात अगोदर मिळेल व त्याचं नोटिफिकेशन आपणास येईल. आमचा जर प्रयत्न आपणास आवडला असेल तर मित्र व नातेवाईक यांना हा भाग बिनधास्त शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आतापर्यंत मला तुम्ही ऐकून घेतलं, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.